नमस्कार मित्रांनो, कोकणाच्या प्रवासामध्ये एक अनोखी गोष्ट अनुभवली, जेट्टीचा प्रवास. ह्या प्रवासामध्ये आपली अख्खी गाडी आपल्यासोबत प्रवास करते आणि आपल्याला आपल्या डेस्टिनेशनला पोचवते. तुम्हाला याची माहिती देण्यासाठी मी एक मॅप टाकला टाकत आहे. तुम्हाला त्या मॅपवरून अंदाज येईल की हा जेट्टी प्रवास किती महत्त्वाचा आहे ते. चला तर बघूया. मुरुड जंजिरा किल्ला बघितल्यानंतर आपण दिवेआगारच्या दिशेने चाललो आहे. हा आपला ट्रेडिशनल रस्ता आहे गाडीचा. या गाडीतून चालताना एक महत्त्वाची गोष्ट बघा, याचं किलोमीटर किती आहे बघा, फिफ्टी फाईव्ह किलोमीटर, पंचावन्न किलोमीटर. आणि हा तो आपला जेट्टीचा प्रवास आणि हे आपण प्रवास केला जेट्टीनं आणि आपण मुरुड जंजिऱ्याला पोहोचलो. आपली पूर्ण गाडी सकट, आपली गाडी ही बोटमध्ये प्रवास करते. आणि किलोमीटर बघा, अठरा पॉईंट सहा किलोमीटर, म्हणजे फार फार मोठं अंतर आपण स्किप करतो, वाचवतो आणि आपण बोटीनी डायरेक्टली जातो. आणि याची भाडेही फार कमी आहे. हे बघा, फक्त प्रवासच नाही तर हा एक सुंदर समुद्रातून जाणारा एक प्रवासही आहे. तर तुम्ही बघा सुंदर जेट्टीचा प्रवास. फक्त छोट्या मोठ्या आपल्या कार, टू व्हीलर्सच नाही तर मोठ्या मोठ्या ट्रक्सही ह्या जेट्टीतून आरामशीर जाऊ शकता. मोठ्या मोठ्या मालवाहू गाड्या, अख्ख्याच्या अख्ख्या रिक्षा आरामशीर ही जेट्टी पार करते आणि एक सोबत अनेक गाड्या ही गाडी ही जेट्टी घेऊन जाते. बघा तुम्ही, तुम्हाला दिसतंय. मग
चीज करा, मी व्हिडिओ काढते. मामी भैया, आप या ना. मामी या ना.
आणि हे दरपत्रक तुम्ही पॉज करून चेकही करू शकता.